श्री स्वामी समर्थ. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी या महिन्यात आठ नोव्हेंबरला वार शनिवारी आलेले आहे. या संकष्टीला गणाधिप संकष्टी म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी गणपतीच्या गणाधिप रूपाची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येते. तुम्ही प्रत्येक महिन्यातील संकष्टी करत असाल किंवा नसाल किंवा प्रत्येक महिन्याला गणपतीची पूजा करत असाल किंवा नसाल, पण तुम्हाला या महिन्यातील गणपतीच्या या रूपाची पूजा करायची आहे. जर ही पूजा तुम्ही मनापासून केली तर याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. आता काही जण असे म्हणतील की आम्ही प्रत्येक संकष्टीला उपवास करतो, प्रत्येक संकष्टीला उपाय करतो, मग आमची इच्छा का पूर्ण होत नाही? तर शेवटी तुम्ही ही पूजा असो उपवास असो ते किती मनापासून करता हे खूप महत्त्वाचे असते. आणि सर्वात जास्त सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला देवावर किती विश्वास आहे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हे सर्व गणपती बाप्पा बघत असतात. त्यामुळे आपण सर्व मनापासून भक्तीने आणि गणपती बाप्पांवर विश्वास ठेवून सर्व करायचे आहे. या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत, ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या दिवशी तुम्हाला स्नान करून देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याचीही पूजा करायची आहे. त्यानंतर एक तांब्याभर आपल्याला पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे कच्चे दूध टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचे आहे, त्यामध्ये हा तांब्या आणि हळद कुंकू ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराजवळ असलेल्या एका रुईच्या झाडाजवळ जाऊन त्या रुईच्या झाडाच्या आपल्याला पूजा करायची आहे. पहिल्यांदा आपण तांब्याभर पाणी आणि त्यात थोडे कच्चे दूध टाकलेले आहे. त्या तांब्यातील पाणी त्या रुईच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचे आहे आणि त्या रुईच्या झाडाचे एक पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचे आहे. हे पान आपण घरी आणल्यानंतर त्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे किंवा पंती घेतली तरी चालेल आणि त्या पंतीमध्ये वात घालून त्यामध्ये तूप घालायचे आहे.
आणि त्या दिव्यामध्ये आपण जी त्या पानाची पेस्ट केली असेल त्याचे दोन थेंब टाकायचे आहे आणि तो दिवा आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडे तांदूळ थोडे तांदूळ टाकून त्यावर त्यावर थोडे हळद कुंकू टाकायचे आहे आणि ती प्लेट आपल्याला देवघरासमोर ठेवून त्यावर तो दिवा ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही तुमच्या घराजवळील गणपती मंदिरात जाऊन प्रज्वलित केला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू लावून फुलं वाहून पूजा करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक माळ ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा एक पाठ अथर्वशीर्षाचा करायचा आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही दोन्ही करू शकता, जपही करू शकता आणि पाठही करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करून तुमची जी इच्छा असेल ती तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. हा उपाय तुम्हाला दुपारी बारा वाजेपर्यंत करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला अखंड अकरा तांदूळ घ्यायचे आहेत. हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. आधी तुम्हाला गणपती बाप्पांची पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. यासाठी तुम्हाला प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पण पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हळद कुंकू अक्षता वाहून गणपती बाप्पांची पूजा करून घ्या. त्यानंतर गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचे फूल किंवा लाल फूल व्हायचे आहे. जर तुम्हाला हराळी मिळाली तर हराळी व्हायची आहे. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. कोणताही गोड नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. साखर किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर अकरा तांदूळ तुम्हाला एका वाटीत घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्यातील एक तांदूळ घ्यायचा आहे आणि गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तो तांदूळ गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचा आहे. असं तुम्हाला राहिलेले अकरा तांदूळही एक एक वेळा घेऊन गणपती स्तोत्राचे पठण करून ते गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचे आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तुमच्या मुलांच्या, तुमच्या पतीच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर गणपती स्तोत्र येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर ही गणपती स्तोत्र बघू शकता. यानंतर तुम्हाला नमस्कार करून गणपती बाप्पांसमोर तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्या अक्षता तुम्हाला दिवसभर गणपती बाप्पांसमोर तशाच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी त्या अक्षता तुम्हाला एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या घराजवळील वाहत्या पाण्यात तुम्हाला त्या अक्षता विसर्जित करायच्या आहेत. या संकष्टी चतुर्थीला कार्तिक संकष्टी असेही म्हणून ओळखले जाते. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. या महिन्यात श्रीहरी विष्णू आणि तुलसी मातेचीही पूजा केली जाते. कार्तिक महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी ही अतिशय विशेष आणि महत्त्वाची मानली गेली आहे. आठ नोव्हेंबरला वार शनिवारी या दिवशी कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी आलेली आहे. संकष्टी आठ नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी नऊ नोव्हेंबरला वार रविवार या दिवशी पहाटे चार वाजून पंचवीस मिनिटांनी ही संकष्टी समाप्त होणार आहे. पण संकष्टी चतुर्थीचा उपवास हा आपल्याला आठ नोव्हेंबरला वार शनिवारी करायचा आहे. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांसमोर बसून संकष्टीचा उपवास करणार आहे आणि माझी सगळी संकटे दूर होऊ देत असा संकल्प करायचा आहे. यानंतर तुम्हाला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा गणपती बाप्पांसमोर बसून म्हणायचा आहे. या उपवासात चंद्रदर्शनाशिवाय उपवास पूर्ण होत नाही, त्यामुळे या उपवासात चंद्राला खूप महत्त्व आहे. या दिवशी चंद्रदर्शनाची वेळ रात्री आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी असेल तर यानंतर तुम्हाला चंद्राची पूजा करून, गणपती बाप्पांची पूजा करून, नैवेद्य दाखवून तुमचा संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडायचा आहे. शहरानुसार चंद्रोदयाची वेळ ही वेगवेगळी असते, त्यामुळे तुमच्या स्थानिक पंचांगानुसार तुमची चंद्रोदयाची वेळ ही निश्चित करावी. चंद्रोदय झाल्यावर चंद्राला दूध आणि पाणी मिश्रित अर्घ्य द्यावा. अर्घ्य दिलेले आपली मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. तसेच या दिवशी संकष्टी चतुर्थीची कथा वाचल्याने शंभर यज्ञाचे पुण्य मिळते असे मानले जाते. तसेच कथा वाचल्याने गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमच्या तुम्हाला संकटातून बाहेर काढतात आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते.
तसेच कार्तिक महिन्यात दीपदानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही गणपती मंदिरात जाऊन दीपदान केले तर तुम्हाला खूप चांगले फळ मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.